Lokvani news, जनसामान्यांचा आवाज.
समाजसेवेचा प्रकाश देणारे एकनाथ उर्फ बबलू टेकाळे, खुशी सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष, हे दानशूर व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. अलीकडेच झालेल्या अतिवृष्टीमुळे मुखेड तालुक्यातील शेकडो कुटुंब पूरग्रस्त झाली. शेतमाल वाहून गेले, जनावरे दगावली, घरे उद्ध्वस्त झाली आणि अनेक कुटुंब तातडीने मदतीची अपेक्षा करत होती. अशा काळात बबलू टेकाळेंनी कोणत्याही जाती धर्माचा भेद न बघता तातडीने पुढे येऊन शेकडो अन्नधान्य किटचे वाटप केले. त्यांच्या या निस्वार्थ कार्यामुळे अनेक गरजू कुटुंबांना संकटातून बाहेर येण्याचा मार्ग सापडला. काल मोहम्मद जाकीर मित्र मंडळ आयोजित हजरत सय्यद शाह जियाउद्दीन रिफाई उर्सानिमित्त भव्य कव्वाली कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात बबलू टेकाळेंचा विशेष सत्कार करण्यात आला. त्यांच्या समाजहिताच्या कार्याचे छायाचित्र चित्रफितीद्वारे सार्वजनिक करून सर्वांपर्यंत पोहोचवण्यात आले. बबलू टेकाळे हे समाजातील प्रत्येक गरजू व पीडितासाठी प्रेरणास्तंभ ठरतात. त्यांच्या या निस्वार्थ सेवाभावनेमुळे समाजात प्रेम, ऐक्य आणि मानवतेचा दीप उजळत आहे.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.